महाराष्ट्रातील मराठा मराठा त्यांना या ठिकाणी फॉलो करणार आहे. सरकारची भूमिका आम्हाला मुळीच पटलेली नाही आणि सरकार, मुख्यमंत्री सांगतायत की पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह विचार करू, पॉझिटिव्ह घेऊ. मागच्या दोन तीन वेळेस काय केलं तुम्ही? मागच्या दोन तीन वेळेस मागच्या फडणवीस साहेबांनी ज्यावेळेस दिलं तेव्हा फडणवीस साहेब पॉझिटिव्ह नव्हते का? त्यांच्याकडे वकिलांची टीम नव्हती का? हे गाजर, हे टरबूज तुम्ही कोणाला देताय हा प्रश्न या ठिकाणी आज घेऊन आम्ही सराटीत आलेलो आहे आणि आमचे मराठा योद्धा आम्हाला आदेश या ठिकाणी आज देणार आहेत. मला असं वाटतं की मराठ्यांना भुरळ पाडण्यासाठी सरकारनेच गुणरत्न सदावर्तेंना बाईट द्यायला लावली असावी की बाबा तू आता बोल, म्हणजे आम्ही दिलंय आणि तू ते कॅन्सल करणार आहे, मग आम्ही ते कॅन्सल होऊ देणार नाही, आम्ही मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, मराठ्यांना पुन्हा एकदा आपण या विळख्यात अडकू, असा काहीतरी प्लॅन हा मला दिसायला लागलाय.
तुमचा काय आक्षेप नाही का सदावर्तेच्या भूमिकेवर?
सदावर्तेंना एकदाच आम्ही काय ते सांगितलेलं आहे, त्यांना आपल्या माध्यमातून एवढीच विनंती करेल की मराठ्यांच्या नांदाला लागू नका, आमच्या गोरगरीब जनतेच्या भविष्याचा प्रश्न आहे. बरेचसे मावळे आमचे गड जिंकण्यासाठी, स्वराज्य निर्माणासाठी करण्यासाठी खर्च झालेले आहेत, मात्र ती जात ते स्वराज्य टिकवण्यासाठी जर पुन्हा एकदा कोणी त्यांना गलिच्छ भाषेमध्ये बोलणार असेल तर अजून आम्ही खर्च झाली तरी चालेल चालेल मात्र त्याला आम्ही सोडणार नाही. त्यांनी शांत राहावं, आमच्या मराठ्यांच्या नांदाला त्यांनी लागू नये. की पाटील सांगतील तो आदेश आम्ही मान्य करणार आहे, पण पाटलांच्या जीवाला काही बरं वाईट झालं, पाटीलच जर नसतील आमच्यासाठी, आदेश देणारा आमचा राजा सर्जाच जर नसेल तर कसं आम्ही शांत राहायचं? म्हणून जोपर्यंत पाटील आदेश आम्हाला देत आहेत तोपर्यंत आम्ही शांत आहोत. पण पाटलांच्या जर का जीवावर येत असेल, पाटलांचा जीव धोक्यात असेल तर सरकारच्या या नालायक वृत्तीला आम्ही खेचून काढणार आहोत, सापासारखं त्यांचं मुंडकं आम्ही दाबणार आहोत. करोडोचा हा मराठा समाज आहे, आता हा शांत बसणार नाही.
काय वाटतंय तुम्हाला?
नाही नाही आपल्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून मी सरकार दरबारी एक विनंती करतो की मनोजदादा जरांगे यांची प्रकृती ठीक नाही आहे. म्हणजे त्यांची इम्युनिटी पॉवर, जी प्रतिकारशक्ती ज्याला म्हणतात, ती कमी झालेली आहे. पण तो व्यक्ती इतके पॅशनेट आहे, म्हणजे त्यांनी जर एक गोष्ट जर ठरवली तर ते करतात. ते त्यांनी आत्ताच नुकताच चार दिवसाचा दौरा करून त्यांनी कमिटमेंट केली होती की मी दहा तारखेला आमरण उपोषण चालू करणार. नऊ तारखेपर्यंत सरकारला त्यांनी वेळ दिला होता आणि सरकारने त्याच्यावर कुठलीही दखल न घेतल्यामुळे मनोजदादा आमरण उपोषणाला बसले आहेत आणि आमच्यासारखे हजारो लोक हे आमरण उपोषणाला त्यांच्या पाठिंबा देण्यासाठी सर्व सर्व गावाखेड्यातून सगळे आलेले आहेत आणि रस्त्याने भरपूर समाजबांधव आहेत. भावना तीव्र झालेल्या आहे, पण लढा शांततेचा आहे. मनोजदादा जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत आम्ही असंच शांततेने आमचा आंदोलन चालू आहे.
शांततेने
आणि आज मनोजदादा आम्हाला काय दिशा देतात हे ऐकण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. मनोजदादांनी जी दिशा दिली, जी जे शब्द सांगितले ते आम्ही करायला तयार आहे. आम्ही सर्व समाजबांधवांना एक आवाहन करतो की सर्वांनी शांततेत मनोजदादा जरांगे हे ज्या तुम्ही जरी येऊ नाही शकले आंतरवालीला तर मनोजदादा जी दिशा देतील ती सर्वांनी पाळायची आहे, फॉलो करायची आहे.
सर्टिफिकेट निघालं,
प्रमाणपत्र आम्हाला.
तरी मला मान्य आहे आणि मी उपोषण करणार नाही.
तरी आम्ही
परंतु आजपर्यंत प्रयत्न करूनही एकाही सगळे सोयऱ्याचं काहीच म्हणजे अजून तसं प्रमाणपत्र मिळत नाही आहे
सगळे सोयऱ्याचं मिळालं नाही, प्रमाणपत्र मिळालं नाही.
म्हणजे अंमलबजावणी झाली नाही.
आणि अंमलबजावणी झालेली नाही. त्यामुळं पाटलांनी हा उपोषणाचा हत्यार घेतलेला आहे आणि त्यांच्या पाठीमागं आज तुम्ही पाहतायत maharashtra तर नाही, ब- पूर्ण भारतामधली जनता त्यांच्या संघ यायला लागलेली आहे. हे सरकारने गांभीर्याने घ्यावं. आज जर पा पाटलाचं हे जे चालू आहे आणि पाटलाची तब्येत जर काळजी जर आपण नाही घेतली आणि पाटला जर काही दगा फटका झाला ह्या उपोषणामध्ये तर maharashtra नाही पण मला तुम्हाला सांगतो भारत भारत बी पेटल आणि
जबाबदार सरकार आहे.
सरकारला याचे गंभीर
याला पूर्ण जिम्मेदारी आपलं सरकार राहील.
सरकार जबाबदार सरकार आहे.
त्यामुळं हे जे अधिवेशन आहे ह्याच्यामध्ये तात्काळ सगळ्यांनी आपले जे मराठा आमदार आहेत यांना बी आमचं सांगणं आहे की त्यांनी लक्ष देऊन मराठीची बाजू घ्यावं, कारण की ते दिसणारे सगळ्या टी व्हीवर आणि पाटलांनी सांगितलेलं आहे सगळेजण पहा, घरी बसा, त्या दिवशी काम बंद ठेवा, पण सगळ्यांनी पाहायचं आहे की आपले आमदार तिथं काय करतात. त्यामुळं प्रत्येकाने लक्ष ठेवायचं आहे आणि आमदारांनी बी आमच्या समाजासाठी, कारण की ते आमच्या समाजाचे आहेत पण आमच्यावर काहीतरी उपकार करावं. त्यांना इतके दिवस आपण निवडून देत आहोत आणि वारंवार पिढ्यानपिढ्या चाललेलं आहे, त्यामुळे त्यांनी बी आमच्यावर ह्यावेळेस लक्ष द्यावं आणि पाटलाची काळजी घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी काहीतरी तात्काळ पाटलाला एक शब्द द्यावा. पाटील आज उपोषणाला बसलेले आहेत आणि ते ठाम आहेत. त्यांच्या त्यांच्या याच्याबद्दल आम्ही किती तिथं आत्ता तरी आम्ही मग जाऊन म्हणलो किंवा आम्ही मग स्वतःला जाळून बी घ्यायचा प्रयत्न केला, पाटील तुम्ही उपोषण, ते म्हणते नाही मी ठाम आहे, तुम्ही आपल्या घरी निघा. त्यांना कोणी साथ इथं थांबलं बी नाही तरी ते ठाम आहेत आणि जनता बी येऊन बसली तरी सोडायला ते त्यांच्या शब्दावर असतात.
तर अ, सरकारने अ, जो सगळे सोयरेचा त्यांना शब्द दिला आहे, सरकारनं तो पाळावा आणि त्याचा जी आर काढून अंमलबजावणी त्वरित करावी. कारण की पाटलांची परिस्थिती पाहिल्यास अ, शरीर त्यांना पाहिल्यासारखं साथ देत नाही. सरकारनं त्यांचा अंत पाहू नये. न नसता समाज पाटील पाटील साहेब जे सांगतील, जे आदेश देतील आम्हाला ते मान्य राहील. पाटलांनी शांततेच्या मार्गाने आंदोलन आता चालू केलेलं आहे, पण वि- विशेष अधिवेशनात महाराष्ट्रातील सर्व आमदारांना एक विनंती आहे, एक समाज बांधव म्हणून, एक भाऊ म्हणून त्यांना आता सांगतो, पाटलांनी सांगितलेलं आहे, जो जो आमदार अ, समाजाची बाजू घे- घेईल त्याच आमदाराला समाज पाठीशी राहील, नसता समाज त्यांना पायाखाली घेतल्याशिवाय राहणार नाही.